Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. रयत शिक्षण संस्था सातारामध्ये 9 मे रोजी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब उपस्थित मान्यवर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दिलीप वळसे पाटील, माननीय मंत्री खासदार सुप्रियाताई सुळे, अनिल पाटील, चंद्रकांत दळवी साहेब उपस्थित राहून 79 लक्ष बारामती ॲग्रो कारखाना शेटफळगडे यांनी नागेश्वर विद्यालय शेटफळगडे येथे वॉल कंपाऊंड प्रवेशद्वार स्वागत कमान अद्ययावत प्रयोगशाळा दिल्याबद्दल बारामती ॲग्रोचे सन्मान सत्कार आमदार रोहितदादा पवार, व्हाईस चेअरमन सुभाष आबा गुळवे यांचा सन्मान स्मृतिचिन्ह देऊन केला आहे.
यानंतर बारामती agro private limited sugar division Shetphalgade Pune यांच्याकडून 79 लाख रुपयाची देणगी मिळालेली आहे. त्याबद्दल माननीय सुभाष गुळवेसाहेब व्हाईस चेअरमन यांचा आणि त्याचबरोबर माननीय आमदार रोहित पवार साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. एक विशेष उल्लेखनीय बाब या ठिकाणी नमूद करतो. माननीय आमदार रोहित पवार साहेब यांनी कर्जत जामखेड आपल्या या मतदारसंघामध्ये संस्थेच्या 22-13 शाळांना प्रत्येकी 20 लाख रुपये खर्च करून मुलींची स्वच्छतागृहाची त्या ठिकाणी मदत केलेली आहे. त्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. त्याचबरोबर कर्जत या ठिकाणी क्रिकेटचे राशीन या ठिकाणी क्रिकेटचे स्टेडियम उभारण्याचा त्यांचा तो मनोदय आहे.
Sandhya Live साठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, भिगवण.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.